मस्साजोग ग्रामस्थ आणि देशमुख कुटुंबाने उपोषणाला बसू नये, जरांगे यांचं आवाहन. सूरज चव्हाणांच्या आरोपानंतर अंजली दमानिया संतप्त. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी माझं बँक खातं तपासावं, मी भ्रष्ट असल्यास शिक्षा द्या, अन्यथा सूरज चव्हाणांना शिक्षा द्या, दमानिया यांची प्रतिक्रिया. काही लोक धक्का पुरुष झालेत, एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरेंवर सडकून टीका. महाराष्ट्रातील काही लोकांना जनतेनं धक्का मारून घरी बसवलं. ज्यांनी बाळासाहेबांच्या विचारांना धक्का दिला त्यांना जनतेनंही धक्का दिलाय, उद्धव ठाकरेंच्या वक्तव्यावर शिंदे यांनी व्यक्त केली भावना. मुंबई महापालिकेसाठी महायुतीकडून फिल्डिंग सुरू. प्रधानमंत्री आवास योजना पालिकांना सक्तीची करा, तसंच मेट्रोच्या कामांना गती द्या, खासदार नरेश म्हस्के यांची मागणी. गोंदियाच्या देवरी विधानसभेचे काँग्रेसचे माजी आमदार सहस्राम कोरोटे यांचा शिवसेनेत प्रवेश. एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झाला पक्षप्रवेश. नाना पटोलेंनी तिकीट कापून घात केला, कोरोटे यांची शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर नाना पटोले यांच्यावर टीका. जहा जहा नाना वहा कभी नहीं जाना, कोरोटेंचा नाना पटोलेंवर हल्लाबोल. राष्ट्रवादीच्या बैठकीला छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांची अनुपस्थिती. भुजबळ एका लग्न समारंभामुळे तर धनंजय मुंडे आजारी असल्यामुळे बैठकीला अनुपस्थित. मस्साजोग ग्रामस्थ आणि देशमुख कुटुंब आंदोलन करण्यावर ठाम. 25 फेब्रुवारीपासून अन्नत्याग आंदोलन. पक्षातील चांगल्या लोकांना धक्का मारून काढणाऱ्यांना जनता धक्का दिल्याशिवाय राहणार नाही, शिंदेंचा ठाकरेंवर हल्लाबोल.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.